आज आपण या व्हिडिओमध्ये राज्यातील सर्व रेशन कार्ड धारकांसाठी एक दिलासादायक व चांगली बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, रेशन कार्ड हे सर्वच भारतीय नागरिकांसाठी एक महत्त्वाचे कागदपत्र आहे. पॅन कार्ड, आधार कार्ड आणि मतदार ओळखपत्राप्रमाणेच रेशन कार्ड देखील एक महत्त्वाचे शासकीय कागदपत्र आहे. त्याशिवाय विविध सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रांपैकी रेशन कार्डचा समावेश असतोच. शिधापत्रिकेचा अर्थात रेशन कार्डचा उपयोग फक्त स्वस्त धान्य मिळवण्यासाठीच नव्हे तर इतर महत्त्वाच्या कामासाठी देखील होतो. त्यामुळे कुटुंबातील सर्व सदस्यांची नाव रेशन कार्ड मध्ये असणे अत्यंत आवश्यक आहे. अशातच कार्ड धारकांना आणि सर्वसामान्य जनतेला सरकारने मोठा दिलासा दिला आहे. सरकारने रेशन कार्ड संबंधित एक नवीन सुविधा सुरू केली असून आता तुम्हाला रेशन कार्ड काढण्यासाठी आणि त्या संबंधित इतर कामांसाठी या कार्यालयातून त्या कार्यालयात फेऱ्या मारण्याची गरज राहणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. सर्वसामान्य जनतेसाठी सरकारने एक मोठा दिलासा दिला आहे. सरकारने रेशन कार्डशी संबंधित एक नवीन सुविधा सुरू केली आहे. सर्वसामान्य, स्थलांतरित, निराधार, शेतकरी, मजूर, कामगार, बेघर, नोकरदार व इतर सर्व पात्र लाभार्थ्यांना रेशनिंगचा लाभ देण्यासाठी सरकारने एक नवीन सुविधा सुरू केली आहे. सरकारच्या या नवीन सुविधेमुळे सर्वसामान्यांना म्हणजे सामान्य नागरिकांना रेशन कार्ड काढण्यासाठी किंवा रेशन कार्ड संबंधित इतर कामे करण्यासाठी आता या सरकारी कार्यालयातून त्या कार्यालयात फेऱ्या मारण्याची गरज राहणार नाही. त्यामुळे त्यांचा पैसा व वेळ दोन्ही पण वाचणार आहे. नवीन रेशन कार्ड काढण्यासाठी बऱ्याच कागदपत्रांची आवश्यकता असते व तसेच रेशन कार्ड मिळवण्यासाठी तेथील एजंटाला पैसे देऊन व सर्व कागदपत्र देऊन अर्ज करावा लागतो. मात्र त्यानंतरही रेशन कार्ड मिळेलच याची खात्री नसते. त्यामुळे आता सरकारी कार्यालयात एजंटांकडून होणारी आर्थिक पिळवणूक थांबवण्यासाठी व तसेच सर्वसामान्य नागरिकांना या कार्यालयातून त्या कार्यालयात वारंवार हेलपाटे मारावे लागू नये म्हणून राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेत आता सर्वसामान्य जनतेला ऑनलाईन पद्धतीने मोफत म्हणजे फ्रीमध्ये रेशन कार्ड उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा मिळणार आहे.
गरजू व पात्र सर्व रेशन कार्ड धारकांना त्यांच्या हक्काचे रेशन धान्य मिळावे व रेशन धान्याचा काळाबाजार होऊ नये यासाठी राज्य शासनाकडून पारदर्शकता आणण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्या अनुषंगाने शिधापत्रिका काढण्यासाठीची होणारी गैरसोय पाहता राज्य शासनाने ऑनलाईन रेशन कार्ड उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला आहे. सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत एन एफ एस ए राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजना, प्राधान्य कुटुंब योजना व अंत्योदय अन्न योजना व तसेच राज्य शासनाच्या सर्व योजनेच्या रेशन कार्ड धारकांना ऑनलाईन सेवेद्वारे ई शिधापत्रिका सुविधा मोफत देण्यात येणार आहे. महत्वाचे म्हणजे अर्जदार हा नेमका कुठल्या प्रकारातील आहे, म्हणजे कोणत्या कॅटेगरीमधील आहे यावरून त्याचे रेशन कार्ड किती दिवसात मिळेल हे ठरणार आहे. अर्जदाराने शिधापत्रिकेसाठी म्हणजे रेशन कार्डसाठी ऑनलाईन अर्ज दाखल केल्यानंतर प्रचलित कार्यपद्धतीनुसार छाननी म्हणजे तपासणी करून योजनेच्या प्रकारानुसार ऑनलाईन ई शिधापत्रिका उपलब्ध करून दिली जाईल. यासाठी R C M S dot Mahafood dot G O V dot in या वेबसाईटवर ही ई शिधापत्रिका डाउनलोड करता येणार आहे.